रामटेक विकास आघाडीची मी आज बैठक घेतली रामटेक मध्ये जे विविध प्रकल्प राज्य शासनाच्या वतीने टप्प्या दोन मध्ये हाती घेतले त्यामध्ये का काही त्रुट्या होत्या त्या त्रुट्याची पूर्तता काही राज्य पुरातत्व विभाग व भारतीय पुरातत्व विभागाचे काही ओ सी शिल्लक राहिल्या होत्या त्याचा आढावा घेतला रामटेक्सचा रोपवेचा प्रकल्प आहे त्या रोपवेला अजून राज्य पुरातत्व विभागाची एनर्जी मिळाली नाही त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचण निर्माण झाली होती त्याची निविदा फायनल करायची आहे त्याची बैठक झाली त्यासोबतच रामटेक्समध्ये अतिरिक्त कामं घेताना जे नवीन अजून वाढीव प्रस्ताव आपण तयार करत आहोत ज्यामध्ये लेझर शो लाईट अँड साऊंड शो पार्किंग ऑडिटोरियम वगैरे अशा पद्धतीच्या कामाचा समावेश आहे त्यासाठी भूसंपादनासाठी जागा कशा पद्धतीने संपादित करते त्याची बैठक घेतली काही लोकांना विकास कामासाठी जर <coughs> काही लोकांच्या घराची अडचण येत असेल तर त्याची बैठक घेतली आणि एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये रामटेकला एक महत्वाचं पर्यटन क्षेत्र व तीर्थक्षेत्र म्हणून स्थान मिळवून देण्यासाठी वन कायद्याच्या खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आहे पूर्णत्वाचं अडचणी आहे त्या अडचणीमुळे कामामध्ये फार विलंब होत आहे त्या सर्व अडचणीवर मात करून टाईमबाउ कार्यक्रमामध्ये करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे कुठल्या परिस्थितीमध्ये डिसेंबरपर्यंत सर्व प्रकल्प मार्गी लावतील या अधिवेशनामध्ये डिसेंबरच्या भरीव तरतूद अतिरिक्त या ठिकाणी करता येईल त्या दृष्टीने प्रोव्हिजन करण्यात येत आहे पूर्वीचे कामं मंजूर आहेत त्याचा देखील आढावा मी घेतला आणि पुढील डिसेंबरपर्यंत जे जुने मंजूर काम आहे ते पूर्णत्वा नेणं माझा टार्गेट आहे संदर्भामध्ये काय आहे का एम आय डी सीची रामटेकची रा... अधिसूचना निघालेली आहे लागू आहे दुसरी पार्श्वभूमीची कणानंतर असं कारवाई सुरू आहे त्याच्यामध्ये परवाच मुंबईला मान्य बावनकुडे साहेबासोबत भूसंपादन कायद्यामध्ये सुधारणा करण्याची बैठक झाली आणि थेट वाटाघाटीने जमीन घेण्याची एक नवीन एसओ पी आम्ही करत पर्यटन विकास आराखडा आपण तिथे मंजूर केलेला आहे किती कोटींचा निधन झालेला आहे मंजूर आणि काय सत्तर करोड रुपयाचे काम सुरू आहे आता राखी तलाव नेहरू मैदान गणमंतरचे दुकानगाडे आणि आंबाड्याचं काम हे पहिले प्राधान्याने आपण हाती घेत आहोत हे पूर्णत्व झाल्यानंतर नवीन सव्वा दोनशे तीनशे अडीचशे कोटी रुपयाचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि भूसंपादनाचा प्रस्ताव आपण हाती घेतलेला आहे थँक्यू दादा